एकीकडे तालुक्यात जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून जलसंधारणाची कामे उभी राहत असताना तालुक्यातील डुबेरे येथील कृषी विभागामार्फत बांधण्यात आलेला सिमेंट नाला बांध फोडल्याचा अजब प्रकार समोर आला आहे. येथील पंचायत समिती सदस्यांच्या कुटुंबियांनी सत्तेचा दुरुपयोग करून हा बांध फोडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. याबाबत राजाराम चंद्रभान वाजे, राहुल सुभाष ढोली व ज्ञानेश्वर गुंदे यांनी तहसीलदारांना, गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन तक्रार केली आहे.
तालुक्यातील डुबेरे येथे कृषी विभागामार्फत जलयुक्त शिवार अभियानांतर्गत गट नंबर 1/4 मध्ये सिमेंट नाला बांध सुमारे 9,59,370 रुपयांचा निधी खर्चून बांधलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून परिसरात सुरू असलेल्या समाधानकारक पावसामुळे या बंधाऱ्यात चांगला जलसाठा झाला. परिणामी सुमारे 25 ते 30 हेक्टर क्षेत्राला याचा फायदा होणार असल्याने परिसरातील शेतकरी समाधान व्यक्त करीत होते. मात्र बंधारा भरलेला असताना पंचायत समितीच्या डुबेरे गणाच्या सदस्या संगीता पावसे यांचे पती व माजी सरपंच रामनाथ पावसे यांच्यासह भगवान पावसे, सोमनाथ पावसे, पंढरी वामने, कचरू सांगडे यांच्यासह इतर लोकांनी हा सिमेंट नाला बांध पहारीच्या सहाय्याने मध्यभागी फोडला. विशेष म्हणजे गावातील लोकांचा विरोध असतानाही पावसे यांनी त्यांची पत्नी पंचायत समिती सदस्य असल्याचा तसेच गावात राजकीय वजन असल्याचा गैरफायदा घेऊन लोकहितासाठी शासकीय निधीतून बांधलेला बंधारा फोडून परिसरातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी होणाऱ्या लाभापासून वंचित ठेवले आहे व शासकीय मालमत्तेचे नुकसान केले आहे. जनतेच्या हितासाठी ज्यांच्या हाती सत्ता दिली त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी बांधलेला बंधारा फोडून सत्तेचा गैरवापर केल्याने याबाबत सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. SCN न्यूजसाठी डुबेरेहून ताराचंद रुपवते.
बंधारा फोडलेला डुबेरे गाव हे माळी वस्ती लेंडी आणि महाराष्ट्र शासन कृषी जलधरण विभाग यांची केटी बंधारा शासनाने 10 लाख रुपये देऊन खर्च करून बांधलेला बंधारा डुबेरे शेतकऱ्यांच्या फायद्याचा होणार असून तो बंधारा फोडलेला आहे. त्यांचा बांध 25 फूट बांध त्यांनी एकच फूट ठेवलेला आहे. 25 फुटाचा बांध असताना तिथं रस्तासुद्धा त्यांनी केलेला आहे आणि तो बांध पूर्ण करावा आणि बांधारा पूर्ण बांधून द्यावा एवढीच वाजांची विनंती आहे आणि गावाला विनंती आहे. गावाने सुद्धा हे चार लोकांनी यावं आणि सांगावा, बैठक घालावा गावामध्ये आणि यांना काहीतरी दोन काहीतरी सबक शिकून द्यावा अशी विनंती वाजांनी केलेली आहे आणि बंधारा पूर्ण करून द्यावा एवढी विनंती आहे. दुसरं काही नाही, नाही तर यांना उचलून दोन ज्यांनी फोडलेलं त्यांनी उचलून नेलं पाहिजे.
सन कृषी विभागातर्फे जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत डुबेरे येथे केटीवेर बंधारा बांधण्यात आला. साधारणतः तो 15/1/2017ला बांधण्यात आला.
त्याचं काम पूर्ण 15/2मध्ये कंप्लीट झालं. एक महिन्यामध्येच त्यांनी काम पूर्ण केलं होतं. अतिशय सुंदर असा हा जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत केटीवेर बंधारा डुबेरे येथे बांधण्यात आला. त्यामुळे शासनाचं या ठिकाणी जे काही उद्देश होता अतिशय साध्य आणि उत्कृष्ट असा हेतू होता. डुबेरेमध्ये पाण्याच्या जलपातळीत वाढ व्हावी असा हा शासनाचा उद्देश होता आणि तो सफलही झाला होता. आणि त्यानंतर 5च महिन्यामध्ये या बंधाऱ्यात जेव्हा पाणी साठलं त्यानंतर गावातील काही समाजकंटक हेतुपुरस्कर राजकीय मंडळींच्या वरद हस्ताने या ठिकाणी शेतकऱ्यांवर दबाव आणून आमच्या इकडं पाण्याचा त्रास होतोय, हे होतंय, ते होतंय आणि बंधारा बांधण्याच्या वेळेस त्यांनीच आग्रह केला होता इथेच बंधारा बांधा. प्रत्यक्ष हा बंधारा दुसरीकडे मंजूर झाला होता, पण या ठिकाणी त्यांनी जवळच बांधून घेतला आणि त्यानंतर यांनी पहारीच्या आणि इतर साह्याने शासनाच्या या जलयुक्त शिवारावरच हातोडा घातला असं म्हणायला या ठिकाणी काही हरकत नाही. आणि जलयुक्त शिवाराचा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याची दखल घेऊन नॅशनल लेवलला न्यूज गेली होती आणि अतिशय चांगलं काम या ठिकाणी त्याला गालबोट लागलं गेलं, तरी या संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने व डुबेरे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे.
या तलावाचं फोडायचं काहीच कारण नव्हतं, बरोबर पाणी जात होतं, कोणचीच अडचण नव्हती, पण हे फोडल्यामुळं दुरुस्ती करणं हे गरजेचं आहे. मी शेतकरीच आहे. हां, पाण्याचा उपयोग झाला असता, पण तो फोडल्यानंतर ते पाणी निघून चाललं ना, त्यामुळं उन्हाळा पास होईल शक्यता नाही. असं शासनानं बरोबर चौकशी करावी. बंधारा फोडलाय तो पूर्ण करा, कोणचीच अडचण नाही. फोडल्यानंतर प्रत्येकालाच त्रास होतोय, पाणी निघून जातंय, पुढच्या उन्हाळ्याची धास्ती वाटते. असं फोडणारे पंढरी देवराम वामने, कचरू गणपत सांगळे, सोपान नामदेव पावशे हे तिघजण होते. क्षेत्रात पाणी जात नव्हतं तरी तो बंधारा फोडला. हे फोडायचं काहीच काम नव्हतं. निसर्ग आता पाणी फोडल्यानंतर पाणी वाहू राहिलं.
मी ज्ञानेश्वर रामचंद्र कुंदे, डुबेरे येथील माजी ग्रामपंचायत सदस्य. महाराष्ट्र शासन कृषी जलसंधारण विभागाने सिमेंट नाला बंधारा गट क्रमांक 1-4मध्ये जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत बांधला होता. मंजूर रक्कम आज 10 लाख रुपयाची असताना त्यांनी एक फूटभर बंधारा अगोदरच कमी ठेवला, त्याच्यातही बी 1.5 फूट फोडून टाकला. त्यामुळं शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या कोणत्याही शेतकऱ्याला तकलीफ न होता चांगल्या प्रकारचं पाणी साचलं असताना या दुष्ट लोकांनी बंधारा पहारीनी घनांनी फोडून पाण्याचा विसर्ग करून गावाच्या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना झाला असता तो विसर्ग पाण्याचा वाहून जाऊ राहिलेला आहे. त्यामुळं शेजारील शेतकरी वर्ग हा भयभीत झालेला आहे. या ठिकाणी 10 लाख रुपयासारखं एवढं योगदान देऊन जलसंधारण शिवार योजनेतून हा बंधारा बांधून शासनाने चांगलं काम केलं होतं. पण मध्ये संगीता नामदेव पावशे पंचायत समिती सदस्य असल्या कारणाने त्यांचे दीर, त्यांचा नवरा, इतर 2 कामगारांना घेऊन त्यांनी हे दुष्कृत्य केलं. या कृत्याचा त्यांना धडा शिकून जलयुक्त शिवार अभियान या शासकीय योजनेनी त्यांच्यावर कारवाई करून त्यांना कठोर अशी शिक्षा दिली पाहिजे. ठेकेदार कोणी असू. आणि हा गेटवेचा बंधारा आहे, हा पाणी 2, 2.5, 3 फुटीच्या उंचीवरून थांबणार आणि बाकीचं पाणी वाहून जाणार होतं, पण त्याच्यातही बी 2 फूट उंची कमी करून परत 2 फूट फोडून पाण्याचा विसर्ग होत आहे. ही दुःखनीय बाब आहे. पाऊस कमी आहे, अजूनही दुसऱ्या जिल्ह्यांनी राज्यांनी पाऊस येतोय, पण आमच्याकडे अजून पाऊस नाही आहे, विहिरींना पाणी नाही आहे. शेतकऱ्यांची हाल अपेष्टा हे लोक जर करत असतील, शासनाचा पैसा वाया घेत असतील, यांच्यावर कठोरात कठोर कारवाई नाही केल्यास मी स्वतः आणि शेतकऱ्यांसोबत आणि इतर कार्यकर्त्यांसोबत उपोषणाची तयारी करणार आहोत. कृषी विभागाने, तालुका कृषी अधिकाऱ्यांनी या गोष्टीची दक्षता घेऊन पंचनामा करून या लोकांना कारवाई करावा, अन्यथा आम्ही गावकरी शेतकरी आंदोलनाचा मार्ग स्वीकारून यांना धडा शिकवायशिवाय राहणार नाही. शासनाचे पैसे वाया घातले यांनी, यांना सबक मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.